मी शेवटी रेल्वे स्टेशनवर राहिले, पडेल ते कामं केले आणि अ, अर्थात मी पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर राहिले, शिवाजीनगरच्या आणि हो, रेल्वे स्टेशनवर होते सर.
वयाच्या अठराव्या वर्षी तुम्ही पुण्याच्या रेल्वे स्टेशनवरती राहिलात.
आणि अक्षरशः म्हणजे माझ्या मला आजही अ, म्हणजे ती गोष्ट आठवली तर अ, वाईट वाटतं, तो प्रसंग आठवला तर वाईट वाटतो. मी पुणे पुणे स्टेशनवर होते, शिवाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवर होते आणि माझ्यावर तिथे खूप वाईट प्रसंग आला सर, खूप वाईट. माझ्यावर अक्षरशः रेप झाला असता, पण मी वाचले. आणि म्हणजे तिथला जो सर्व्हायव्हलचा जो माझा म्हणजे दिवस ढकलणं चालू होतं, हे कशाप्रकारे आणि मी रेल्वे स्टेशनच का निवडलं असेल सर? तर कुठलाही अनाथ मुलगा पहिलं त्याच्या आश्रमातनं बाहेर पडल्यावर त्याच्या पोटाची सोय बघेल ना सर. कारण शाळेचं रुटीन कसं असतं सर, सकाळी शाळेत जाणं, काम आपल्याला संस्थेत दिलेले नेमून कामं असतं, रुटीन करणं, दोन वेळेसचं जेवण, प्रार्थना, ह्या सगळ्या गोष्टी असतात.
बरोबर.
मग माझ्यासमोरही तोच प्रश्न होता की आज तर आपल्याला संध्याकाळचं जेवण कुठे मिळेल आणि ते कुठे मिळेल ह्यापेक्षा कुठून आणायचं, कसं आणायचं ह्या गोष्टी होत्या. म्हणून मी रेल्वे स्टेशन निवडलं आणि रेल्वे स्टेशनवर मी कोणालाही असं दाखवलं नाही की मी अनाथ आहे किंवा काय.